मिरची काय
पवली मिरची.
चला मार्क रेडी. डेंजर डेंजर असना मोठा शोध नाही आंबा आहे का पोपव. सगळी मेहनत करताना बघू मना इच्छा झाली म्हणजे करायची.
पाला पाला नाही.
हा कडक एक नंबर.
भाऊ या.
ही टेक्निक शिकायला लागेल पोपटी पलटी करायची. पोपटी फायनली पलटी गाईज. ओ हो हॅलो गाईज, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. तर आईची तुम्ही आवरी काळजी घेतली होती त्याबद्दल धन्यवाद. काय सगळी विचारताना म्हणा का कशी आहे आई कशी आहे बोलता, आईला दाखव पहिली बोलता आता बोलता. तर कसं वाटतंय आता तुला सांग, बोल आता.
बरा वाटतंय आता, बरा वाटतंय.
आता ओके आहे ना सीन, काही नाही?
बरं वाटतंय, खावं ते
हा सगळा ओके आहे ना आता, म्हणजे नॉर्मल आहे सगळा, एकदम नॉर्मल सीन झाला ना. कमेंट बिमेंट तुम्ही केल्यावर त्याबद्दल भारी वाटलं. काय तुम्हाला बोलता आईने फिरावा नाही बोलता आता ये वयान बोलतं वय झालाय त्याच्यामुळे सण नसेल होत बोलतं. आता तूच उत्तर दे त्याच्यावर काय.
वय झाला असं नाही, पण मी लय फिरलो तर मला वाटतं की मी आधीच फिरन असं वाटतंय मला.
हा
काही त्याचा प्रॉब्लेम नाही, पण एकाएकच झाला तर त्याला काय समजला नाही, थंडी होती ना.
हा तर काय काही समजला नाही विषय काय तो. थंडीचे मुलं झालाय का कणाचे मुलं झाला काही समजला नाही.
हा.
आवरे थंडींची आम्ही घरा आलो ना आता ऐसा येता येता सीन झाला. नेपाळची मी काय काय आणलाय, मम्मी बोलता आवरे दिवस दिसली नाही, मम्मीची आठवण येत आहे असं म्हण. आता बस झाला बोलतं फिरणा, घरचं ब्लॉग टाक बोलतं, मम्मीची आठवण येते, ऋत्वीची आठवण येते. तर ऋत्वी आलेली ते दिवशी तेव्हा मी ब्लॉगच नाही शूट केला. आईची तब्येत बिब्येत बिघडलेली, आम्ही ऐसा उलटा प्रवास करून कराल तर त्याच्यामुळं काही सीन नव्हता झाला. पाच सहा दिवस झालं त्याच्यानंतर ब्लॉग करते मी, कारण माझ्याकडे ब्लॉग होतं पेंडिंग. न मधीन अटल सेतूवर गेलतो, कालचा ब्लॉग तुम्ही बघला असेल तर अटल सेतूवर. न आज आम्हाला जायचं आहे दीदीकडं, दीदीकडं आवऱ्याला पोपटी करायला, पोपटी करायला चाललो काय मी पशानं नुस घनश्यामान नुस तिघा जण चाललो, मस्त पोपटी करायची आहे. जाऊ भाऊ बोलवलं बोलतो या मस्त संडेला. निघलो आता आम्ही दीदीच्या त्या गावाला, दीदीच्या आवऱ्याला. चला राडा पोपटी बनवू बोलतो फुल आहे. आपल्याकडेच थंडी लागते हल्ली तीन वाजल्यानंतर, त्याला जास्त लागेल थंडी.
अरे हो, जर्सी झालं पाहिजे.
हा, ते ह्याच थंडीचा काहीतरी विषय घ्यायला पाहिजे होता. आपण स्ट्रॉंग आहो नाही तर तुम्हाला तर माहितीच आहे मी किती थंडीन जाऊ शकतो. चहा द्या बस. बारफांची आले बारफांची.
फायनली आता आलो दीदीच्या त्या दीदी साथ सामान आणायला गेली. काय ही मिरची काय असं तरी खाता आंबट नाही, तिखट नाही लागत आंबट.
मिरची कोवली कोवली मिरची भारी लागते.
आयुष्या मिरच्या खाऊन डेंजर सीन. दीदी साथ जेलीन भाऊ ना दीदी जेलीन सामान आणायला गेलतो आम्ही येऊन आहे थांबलेलो. चिकू आलं बघ अशा गावांत टाइम लागेल पिकाला. एक तरी पिकलेलं गवते का?
एक मिरची
चिंकू चिंकू
पोपो पिकलाय.
पोपो या पोपटी करायची आहे मला. बघू कसा काय विषय होतोय. कसला वाटतंय वातावरण. अरे भावात ना फुल अंगाव घेतलाय का मी, हिला काही जमत नाही भाऊच करताना. हा तुम्ही पोपटी नाही गावा गेलीस का?
तिने कधीच नाही केली.
कुक कुक आज सुट्टी भेटली तुला.
ते आहे मी
आज भाऊच चांगला करते ना. आम्ही चहा पितो बघतो, चहा आयुष्यभर चहाच पित राहतो तुम्ही. असते असते या चाच भरीत आम्हाला काय भेटलाय बघा. चवली
चल
त्या बाजून होत्या वरती.
हा चवलीच्या झिंगा काय या फेवरेट असतात पशांना नसता.
कालच खाल्ल्या.
बघू कशी लागते एक.
काल आणि खाल्ल्या येऊन गाय आली तिथे.
तुला अजून भेटली जरा ही बघ.
मनात जुन भेटले का
ही बघ.
हो ठेव
या कोवल्यात का
हं?
वनभोजन काय
येऊ घ्या.
हे वनभोजन बघू कशी. सूर्यफूल आहे का?
आत्या आहे का तुमची?
भाऊजी पाला बिला घेऊन आलं ना या मस्त. त्याला बघूया. हा तो मामुड्याचा एक पाला आणलाय. आया पोपटी बनवूया मस्त. वातावरण बघा तुम्ही, क्लासिक आहे वातावरण, कडक आहे.
आंबा भेटला तुला.
हा आंबा काय भेटला?
आंबा भेटला मोठा आहे का बघ.
आंबा काय भेटला?
चालली घरा ठेवला.
होय ना, आंबा पुन्हा आला हा आंबा आला काय अच्छा नाही आंबा फेवरेट आहे माझा.
जमतंय ना? जमतंय ना?
कड्ड्यान नेऊ का? कड्ड्यान भरून नेऊ.
हं ते बघ
<laughs>
खरं भारी आहे.
बस झाला, या खात घेऊ नंतर.
आताच नाही
आंबा पुन्हा आला काय डेंजर आहे.
ते बघ
काय फोटो काढू तुझा? आई आंबा करताना आपल्यासाठी काय फुल एकूच बस, जास्त नको. घरा लोणचा बनवायला लागेल नाही तर.
ये म्हणलो का
पक्का आलं पिकल्या पिकल्या बोलवा येतील ना.
पक्क रास आला येतील मग ते बघ त्यावर कती तो
मग उर मग उर आलाय पक्का फुल.
कुठे एक बारकाय त्यांना तो म्हणतो
ऐसा बारीक आंबा आमच्या घर होता एक ऐसा कांड्यावं मलोशावं ताई आम्ही जावाचो पार डेंजर डेंजर असना मोठा शोध नाही.
हं
आंबा आहे का पोपव?
डेंजर कशी ना पाहिजे.
काय बाई तेव्हा असं
बाराही महिना असता काय?
ना अगोदर बर येतील.
हा पिक पिकल वाटतं लवकरच.
ह्यो लवकर पिकला असता.
मोठा झालाय ना पक्का.
पहिलं आलं.
हम्म भाऊ ही सगळी तामजाम रेडी केलाय काय.
पक्का मोठा.
मामुड्याचा पाला घेतलाय आवरा. शिंगा पण वेगवेगळ्या बोड्ड आणलं, शिंगा आणल्या आणि या तुरीच्या शिंगा, वालाच्या शिंगा नाही भेटल्या का? वालाच्या भेटल्या का? असं नाही सगळा काम. ह्यो मटका पण घेतला पोपटीसाठी आम्ही रेडी. डेंजर. हा यो आंबा माझ्या कड्ड्यान ठेव न घराने वाला बघ कसला आंबा. मस्त. आता ह्यो पाला धुवून ठेवायचा आणि पोपटी बनवूया. काय पोपटी फुल. ती मोठी दीदी पण येणार होती, कॅन्सल झाला काय? आली असती बारा झाला असता उलट, एकदाच पार्टी केली असती फुल. भाऊ ना एकदम भारी पोपटी बनवता येते बोलत.
मग एक नंबर.
हा
आम्ही दरवर्षी पोपटे दहा बारा तरी होता आम्हीच वर्षाला या सीझनला.
दिवसा वर्षाला मीठ टाकायचं का फुल?
मग
पस्तीस वर्षाचा अनुभव आहे.
किती वर्षाचा अनुभव?
इथे
पस्तीस वर्षाचा.
पस्तीस वर्षाचा अनुभव. वय तरी किती भाऊचा?
फोर्टी
हा पाच वर्षापासून बालवारी होतो तर पोपटी बनवायचो. पहिला पाला टाकला, नंतर शिंगा का त्याच्यान या मिक्स शिंगा टाकल्या न्या बोड्ड या कणाच्या शिंगा चव मटर ना मटर याच्यावरती केलीचा पाला टाकायचा ना
यो टाक, यो टाक, यो यो नीट ठेव, नीट ठेव आणि कमी कर ना, तसं टाक टाक केलं पण.
आणि चिकन का.
हम्म बरोबर.
पद्धत वेगळी आहे आपल्यापेक्षा, पद्धत वेगळी आहे. केलीचा पान टाकतात लेअर बनवाला. आता याच्यावर चिकन
रिमिक्स नको
झाली का? चला मार्क रेडी.
रेडी झाली.
चला फुल राडा. सगळ्याही मेहनत केली, कुऱ्या बिऱ्या आणल्या आणि आई तर फुल कुऱ्या बिऱ्या घेऊन आल्या. यो वाईबूच भारी आहे अशी एक नंबर पोपटी आपल्या घराशी घरापेक्षा अकरायचा वातावरण. हा
मी गावाला पण काही नाही करी, यावं काही नाही केलं.
वाईट जापलं म्हणावं का गावान काही नाही घरी बोलतो. आवरी मेहनत करतो मी तरी.
काय ठेवू? या आला की म्हणजे म्हणजे काम करायला मी तो मांगूर आहे का
हा डाकवाय का द्या आमच्या गावान पण दाखवत.
बघ आपल्या गावात नाही
तू
आरशीला.
नाही, आपण शेतकरी आहे.
काहीतरी हाय त्यान जे आला वाटत.
डाकू माशा
लहान तर जाऊ.
काहीतरी हाय यो हाय अशी ना दलदलीन जावं तुम्ही. डाकू नाही करवट.
दाखवायचो खात नाही आपण.
डाकू
कुछ तो है, कुछ तो है गाईज.
होय, शक्ती कपूर आहे.
डाकू
गारला तो चिखला जातो.
हल्ली त्यांनी डिफेन्स केलाय स्वतःला, चिखलान गारून राहते बर की कुनिंगला नाही म्हणून नाव त्याचं आहे डाकू. तो गव नाही कोणला. चला पोपटी पोपटी रेडी करताना भाऊ, चला बघूया. डाकू तर काही भेटला नाही, पोपटीच बघा तुम्ही, पोपटी बघायला आली.
माती जाणं
माचीस होती पुरी दुनिया को आग लागत. मटका ठेवलाय आता रेडी काय बाजूशी आग बीग आता लावू. फोन डेंजर हातांशी कोसळलेला आहे.
स्किन पुन्हा येईल का?
हाय शपथ, हाताची उरला रे.
डाकू डाकू
डाकूनी श्राप दिला काय तर बरं फुटला नाही गंची. नाही नाही फुटला, कवर चांगली आहे माझी मोबाईलची. मी बोलायला चाललेलो का पेंडा नाही आमचं, मी असं पेंडा बघायला चाललेलो, फोन हातांची उरला डायरेक्ट. पेंडा होता या तो खपला काय सीन.
लागा भरता थंडी लागल बोलत, थंडी लागा भरलं.
भाऊ आलं आलं ना भाऊ
टाका पिंडा
पेंडा काय. आमची दीदी आलशी रा आमची दीदी रागावली काय याय नाही ते. पोपटी आहे रेडी झाली, ये लवकर, थंड व्हायच्या आधी ये लवकर, एक तास लागेल यावाला. खाली पंधरा मिनिटं लागतात का?
नाही पंधरा अर्ध्या तासान.
सगळी मेहनत करताना बघू मनावर इच्छा झाली म्हणजे करायची.
पाला पाला नाही साईडला.
घरण लावायला नेऊ का काय?
अरे ते बा चार पाच आहेत जा.
घरण लावायला नेऊ शकता ना यो
तो ही साला चिऱ्या बनवताना नाही, तू कुठलेच आर्टिकलला जपाचा नाही.
त्यांना इकत आणायला गेलो तर याचं दोनशे
हम्म
काही नाही, बरोबर आहे.
तीनशे रुपये घेतात.
टेन्शन नका. नाही लागलं मी सांगेन तुम्हाला, टेन्शन
हम्म
ते
मग आपण घरण घरण लावला चिऱ्या
तो आहे मी, तुम्ही आणलं नाही ना?
मी आज चाललोय म्हणून
आहे घरण मस्त आहे ना घरण लावायला.
काही आणला का? आणल्या हा
असं मना आधीच आवरता येतं, यो जरा
चाललोय अजून दोन आणतो मग.
सांगून ठेवा.
साफसफाई केली ना लावू नंतर
तू गरण लावशील काय?
पण आता
ठेवू सध्या.
माहिती
काहीच पोपटी
मेहनत
हा माहिती
अरे चटका लागल.
मेहनत फुकट घालवलं.
मेहनत केली फुल, काहीच नाही काय या उचलाला रामदेशाला गाईच एक नंबर.
बंद कर.
ये रे ये रे अरे ये
अरे या
अरे या
पोराला असता पोर बघायला लवकर आग बाजूशी लागली प्रॉपर मरक्याचे.
बा बा
हो भाऊ, तुम्ही त्याला टाकतो.
आया बघा सगळी बसली मस्त पोपटी बघताना आमची मजा बघताना. या पोपटी गावाला सगळी या लाजता का या पोरात लाजतान या पोपटी गावाला या सगळी. आता तो बाप्पा आला बा. <laughs>
लग्नाला वारलं व.
लगीन नाही करायचं ती. हा उद्या असेल ब्लॉग मध्ये. फायनली साधा समजा होतो म्हणा, पण मी डाकूचा खात्मा केलेला आहे. काय ये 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 डाकू हे बघा. हा
शक्ती कपूर निघलाय बरं, गुलशन ग्रोवर हाय आधी.
<laughs> अजून एक आहे. उई गारलो.
त्याला सगळा करून दिला असता मी आलो तर उद्या सकाळचे करून देऊ पहिला, बरोबर ना?
यो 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 काय
भारत पाकिस्तान
यो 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 उई. यो राहू दे आतमध्ये. सोरला परत. काहीच फायनली पोपटी रेडी झाली काय आपली? रेडी. चला टेस्ट करून बघा. संदेश भाऊही खूप मेहनत केली. हो धन्यवाद. भाऊही पण केली, सगळेही केली मेहनत.
आम्ही सोडून
आम्ही सोडून ती रेडी. ओ हो
ओके
झाली.
ओके ना?
Okay
okay Life okay काय?
okay.
<laughs>
हम्म.
मार्का उचलाला अनुभव आहे यो. नाही तर आपण काटक्या देऊन इंटून बरकी काहीतरी
नाही काटे घेऊन
अच्छा आता नाही डेंजर सावकार. हा
हे माया
काडक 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 एक नंबर.
भाऊ या, भाऊ या.
भूक लागली डायरेक्ट आवरा भारी वास सुटलाय. <laughs> डेंजर. चला खावाला आता फुल खाव.
शेंगाच
शिजलाय का बघ, शिजलाय का बघून दे. अरे शिजला
एकच नंबर, एकच नंबर.
नाही, वास येते का बरं तुम्हाला?
काहीच वास येत आहे का तुम्हाला?
वास वास
लई भारी. काय शिंगा करू का नाही का?
नको सध्या नको, जगाच्या पलटी मारू.
डायरेक्ट एकदाच खाली लॉक करून ठेवले आणि भूक लागली शपथ. डेंजर.
अरे वास आला ना
वास येते का तुम्हाला? नाही या बन बनवा मग जरा वास येईल तुम्हाला.
रचलाय रचलाय.
कर तुरीचा शिंगा टेस्ट पाहून.
एकच नंबर,
शिंगा लई बरं लागतात ना.
एक नंबर.
परफेक्ट
एक नंबर शिजले. लई सोय केली गाईज. अरे बसू आता मस्त आम्ही. मग पोपटी. ओ हो एक
आता
बसा
नंबर.
वासा ही एक टेक्निक शिकवाले.
लेग पीस खावायचा नाही.
टेक्निक शिकून जा तुमच्या तू
ही टेक्निक शिकायला लागेल पोपटी पलटी करायची. पोपटी फायनली पलटी गाईज. ओ हो एक नंबर.
बस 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 ए बस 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 बस
हा बस सगळी बस झाली.
हा पूर्ण नाही बाहेर काढायची कारण तर मग ती
मग त्यानं गरम जाते.
थंड होईल.
थंड होईल ना, मजा जाते का खावाची. मग ती मार्क्यान ठेवल्यावर जरा गरम होत राहतं. बस
आता तुलाच पलटी पलटी करायची आहे. काय ना काम केलं.
दाखव कैसा
चिकन टेस्ट करूया. चिकन पण शिजलाय मस्त, एक नंबर ऐसा शिजला.
नका बोलते करू.
बस बस बस.
ए बस ए बस अरे बस.
अरे बाबा आत्या देते.
हा हा परफेक्ट शिजलाय चिकन पण एकदम असं नरम नरम.
पाहिजे.
जल एक पीस खा बाय, खा, लाजू नको.
घे. काय बोलते?
ही कंट्रोल वेळ. आता मस्त पोपटी वगैरे खाली ना घरशी मम्मी येते, ऋत्वी दिदीस भाऊ गाडी घेऊन आली ना वाटतं. भारी पोपटी झालेली. आता पोपटी खपली काय यांना पोपटीने शिंगा खावायला भेटतील फक्त. ऋत्वी पण आली आता. आवरेल येत काय रे? हा आवरेल येत का लयवाचा? हा दा करा. हा हा
टाकलेले हरका
खपली पोपटी, खपली यावताने.
काय कधी फोन केलता तुम्हाला बोललो मी या.
हा खपली पोपटी आहे का राहणार आहे?
चलले.
आमची ऋत्वी आहे ना खूप चांगली मुलगी आहे, कोणाकडे बघतच नाही. काय रे ऐसा का रे माणसांशी बोल जरा, कधी शिकवायचा? फक्त एकटी असल्यावर बोलशील.
नंतर बोलल ती, अजून झाली नाही फ्री.
हा
आता असतंय ती.
आता प्रिवाला अर्धा दिवस कोण थांबलाय बिजा?
मग ते असं आहे.
वस्तीला राहील ना ती आई.
ते दिवशी क्लासला आलती माझ्याबरोबर तेव्हा आपण बोलच नाही, आधी बोलच नाही लास्टला येवाच्या टायमात शिल्पाशी बोल.
हॅलो गाईज, तिची बघली पण व्हिडिओ ती.
ब्लॉग बनवतो ती.
हॅलो गाईज, बनवली ती.
अच्छा काय जेवायला बनवलंय दीद माहिती तुम्ही बनवलंच काय? हा जेवायला बनवलं फुल.
टिंगल करीत ना मग कशी.
कोणता काही? चला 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 काही चालू करा. हे ये ऋत्वी, रिक्षान गाडीन जमन आहे ना तुला? चल रिक्षान जाऊ, चला चल रे चल. ते आवऱ्यामध्ये सगळे घर पोपटे चालू आहे काय? नुसती पोपटीच करतान. हाय हाय हाय, सगळी पोपटी करतान. आवऱ्याला पोपटीच आहे का काय सगळे घर? Danger danger.